असंच आपण बघू या ठिकाणी. अ, अ, जरी आपण अ, आजोबाने म्हटले किंवा पारधी समाजातील मुली किंवा मुलांचं शिक्षण कमी आहे, तरी सुद्धा पारधी समाजातील काही मुली आहेत शिकलेल्या, त्यांच्याकडनं देखील आपण त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत. अ, दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव लक्ष्मी सचित्रा पवार आहे.
अ, तुझं शिक्षण किती झालंय?
सर माझं बारावी झाले.
बारावी झालेलं आहे.
हं.
अ, आता मला सांग, या ठिकाणी अ, तुमच्या गेल्या अनेक पिढ्या या ठिकाणी जमीन कसून खात आहेत, परंतु या जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प अ, या ठिकाणी करण्याचा शासनाचा घाट आहे, काय वाटतं तुला?
सर वाटतं की आता ही जमीन गेल्यावर आम्ही कसं शिकायचं? जर आमचे आई वडील खुसून ही करून चार पैसे आमच्यावर घालत असत तर आम्हाला चांगलं वाटतं की आम्ही पण काय आज आईबाबासाठी करू शकतो. आम्ही पण असं वाटतं की आता पोलीस झालो तर जर थोडक्यात मी पोलीस झाले तर आमच्यातली माझ्या मागं सगळे सुधारत्यांनी. आता मग जर ही जमीनच घ्यायला लागले तर मग आम्ही कसं हे करायचं? मग माझ्यावर पैसे, आता पैसे तर किती कॉलेज ग्राउंडची फी लागते, लायब्ररी लागते, सरांना ग्राउंडला पैसे द्यावे लागते, येणं जाण्याचं भाडं, पेट्रोलला भाडं, एवढं पैसे मग कुठं आणणार सर ही जमीन गेल्यावर?
म्हणजे तू पोलीस भरतीचा प्रयत्न करते, ग्राउंड करते.
हा यस.
अ, तर बघू शकता आपण, अ, ही जी मुलगी आहे ती पोलीस भरतीमध्ये अ, भरती होण्यासाठी खूप प्रयत्न करते आणि हिचं एक म्हणणं आहे की जर समजा ही जमीन गेली तर माझ्या ग्राउंडसाठी जो काही खर्च येणार आहे तो खर्च या ठिकाणी माझे आई वडील करू शकणार नाही, तर तिचं स्वप्न पूर्ण होणार नाही. अ, तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी शासनाला काय विनंती करणार आहे?
सर ते शासनाला एवढंच विनंती करते की ही जमीन अजिबात डोरा डाळू नका आणि ही करू नका, आमची जमीन आम्हालाच द्या, ना तर आम आमचं जे स्वप्न आहे ते अपूर्णच राहणार आहे. आमच्या माग मग आमची ती पारध्याची जात कधी सुधारणा ही नव्हतं आमच्यावर पडलेलंच आहे. जर आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करत असेल, शासन असं करत असेल, मग आम्ही आत्महत्याच करू शकतो.
अ, या ठिकाणी अ, बारका हे- हे कोण बोलणार का तुला? नाही ना? बरं ठीक आहे. अ, तर बघू शकता आपण या ठिकाणी स्टॉप केले का? हा, तर या ठे या ज्या सर्व महिला होत्या, तर या पारधी समाजाच्या महिला होत्या, यांची व्यथा जी आहे ते आम्ही Vishwa 24 Newsच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी कॅमेरामॅन अशोक घोडकेसह अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.